आपला भाजीपाला बघितला तुम्ही, इतका एवढा एवढा भाजीपाला खूप. हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही मला बघताय आता मी मस्त रेडी झालेली आहे आणि आपल्याला जायचं आहे आठवड्याचा भाजीपाला करायला. तर मी मिस्टरांसोबत भाजीपाला करायला चालली आहे. तर आजचाही ब्लॉग खूप छान असणार आहे, तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. चला तर आता आठवड्याचा भाजीपाला करायला चाललो आहे आपण आणि माझ्यासोबत मिस्टर आहेत. आम्ही दोघंच चाललो होतो कारण ऋतुताई ऑफिसला होत्या आणि जवळपास सायंकाळचे सहा वाजले आता. आणि कसं आहे, सहा नंतर आहे ना छान वाटतं शिराळाचं, म्हणजे इव्हिनिंगचं वातावरण असतं. त्यात आज दिवसभर ना अंधुक अंधुक असं पावसाचं वातावरण होतं, थोडंसं भुरभुर वगैरे होती. त्यामुळे मग आम्ही सहा वाजता निघालो. नि गेल्या गेल्या आम्ही बघित तुम्ही बघताय मला कांद्याची पात दिसली, लगेच मी कांद्याची पात बघितली एक दोन ठिकाणी आणि कांदा पात पण घेतली, गवती चहा घेतला. त्यानंतर आठवड्याचा बाजार म्हटलं ना तर सगळ्या भाजीपाला आपल्याला घ्यावा लागतो, जसं फ्लॉवर, कोबी, शिमला मिरची, त्यानंतर बाकीच्या सगळ्या भाज्या. आणि आमची खूप जास्त फजिती पण झाली कारण तुम्ही बघताय आम्हाला असं वाटलं होतं की पाऊस येणार नाही, पण पाऊस आला होता. आणि भाजीपाला करताना मिस्टर मग साईडला उभे होते थोडेसे, पण मला पाऊस आवडतो त्यामुळे माझं चालू होतं आपलं टुकूटुकू एक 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 वस्तू घेणं. कारण मग काय होतं, आपण जर थांबलो ना तर मग ऑलरेडी आम्ही निघालो सहा वाजता होतो आणि भाजीपाला घेता घेता भरपूर उशीर झाला होता. बघताय तुम्ही अंधाराचं, म्हणजे अंधार पडलं होतं लिटरली आम्हाला भाजीपाला घेताना. पावसा पाण्यामुळे ना भाजीपाला पण खूप महाग होता. शेतकरी अक्षरशः एक रुपये पण कमी करत नव्हते. प्रत्येक गोष्ट वीस रुपये पावशेर, तीस चाळीस रुपये अर्धा. मेथीची भाजी पण खूप महाग होती, पण तरी पण आम्ही सगळ्या पालेभाज्या घेतल्या. काकडी सॅलड वगैरे बनवण्यासाठी काकडी घेतली, त्यानंतर गाजर घेतलं, बीट घेतलं, सगळ्या बारीक निरीक गोष्टी घेतल्या. भरपूर अंदाज झाला होता, पण आमचं एक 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 भाजीपाला घेणं चालूच होतं. आम्ही लिटरली लास्ट मुमेंटपर्यंत भाजीपाल्यातल्या सगळ्या वस्तू घेतल्या. आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवूच आम्ही काय काय घेतलं ते. आणि खास करून आज शनिवार होता, आमच्याकडे शनिवारी आणि रविवारी आठवड्याचा बाजार खूप मोठा भरतो. सगळे शेतकरी असतात गावामध्ये, त्यामुळे आज आम्ही भाजीपाला घ्यायला आलो होतो. त्यानंतर मला एक आयुर्वेदिक तेल घ्यायचं होतं, मग त्यासाठी आम्ही इथे आयुर्वेदिक दुकानामध्ये आलो. इथे तुम्ही बघताय जितके काही आयुर्वेदिक औषधं वगैरे आहे ते सगळं भेटतं इथे. नंतर कोकणे बंधू म्हणून दुकान आहे, माझी मम्मी इथेच किराणा करत असते ड्रायफ्रूट आणि मसाल्यांचा. सो इथे पण आम्ही आलो आणि बाकीच्या महत्त्वाच्या साऱ्या गोष्टी घेतल्या. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवूच आम्ही काय काय घेतलं ते. तुम्ही बघताय अंधार झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे, तरी पण गावामध्ये खूप गर्दी होती आणि ट्रॅफिक वगैरे पण होती भरपूर.
आता आमच्या दोन आणल्या फटाफट खाली करायला म्हणलं की एक आणते मी.
<laughs> मम्मीने सांगितलं होतं भाजीपाला, हिरव्या भाजीपाला घेऊन या म्हणून आम्ही हिरव्या भाजीपाला जास्त आणला.
हिरव्या पालेभाज्याने चांगलं असतं बाई.
मग फ्लॉवर कितीला होती हो? वीस रुपयाला एक होती, तीसच्या दोन आणल्या.
मग बस
तर आवरत होतं त्याच्यामुळं.
आणि दहा दहाला पण होत्या, पण त्याला डाग होते पहा, खराब होत्या.
बरं झालं शिकले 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 भाव केला. काय काय
कांदा पाहते ना पंधराला
एक
नाही नाही वीस.
एक, वीसला आणि एक पंधराला घेतली. ती नाही का शेवटी घेतली त्या काकांनी पंधराला दिली.
हां हां.
त्याला म्हणायचं ना पंधराला दे म्हणून.
पंधरालाच बोलली होती पण ऐकत नव्हते ना. दोडके वीस रुपये पावशर, एक रुपये कमी नव्हते करत. गवती चहा पाच रुपयाचा. ती कितीची हो?
दहा
नाही हो, दहा रुपयाची लय बारीक होती. ही पंधरा रुपयाची, पंधराची
हम्म, पंधरा रुपयाची.
दहाला घ्यायला पाहिजे.
पण मोठी जुडी पहा ना.
जनता शाळेपाशी पण इकडं आहे.
भाजीपा पाऊस होता ना आज, पाण्या पावसाचा भाजीपाला महाग होता.
हा बरोबर.
शनिवार असून सुद्धा भाजीपाला महाग होता. भाजीपाला किती हिरवीगार आहे.
कितीला दिली?
तीस.
ही तीस रुपयाची.
बापरे, शेपूची भाजी बघा बरं.
नाही भाजीपाला महागच आहे. मेथीची भाजी मागच्या वेळेस साठ रुपयाला घेतली होती, आज कितीला घेतली?
आणि मेथीची भाजी.
तीस.
तीस रुपयाला घेतली आज. मग तीसला होती म्हणून मग घेतली, म्हटलं जाऊ द्या उपास सोडायला सोमवारी काम येईल, नाही का नाही.
पावसामुळं भाजीपाला महाग आहे सगळा.
व्हिडिओ चालू आहे, मला आता बोलता नाही
पंधरा रुपयाचे दोन आळूचे पानं, दोन म्हणजे गड्डे. तुम्ही जांभळं कसे कसे आणले होते हो?
चालू. शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो ना.
खात जा बरं का. अमोलच नाही, तू पण थोडासा पिझ्झा ज्यूस मला दिला ताजा अमोल थोडा त्याच्यातला बरं का. पूजा याला पण देत जाय दोन तीन सीझन आहे खायचे बरं का. म्हणजे शुगर बिगर नाही वाढत, जांभूळ हे चांगलं असतं बरं का ग.
जांभळं पा कसे चांगले, फक्त दोन चार नरम आहे म्हटले ते.
हो हो चांगलं दिसतात ना बरं का पूजा. हा एक दोन तू पण खात जाय आणि एक दोन तीन त्याला पण दे बरं का.
हा म्हट
सीझन आहे म्हणून खायचे, नंतर येत नाही जांभळ, वर्षभर भेटत नाही. याला बी देत जाय, शुगर बिगर नाही होत, चांगलं असतं जांभूळ खायचं. आपल्या रोज खाण्यातून चपाती जाते, चहा पितो आपण, ते पितो, खरं का नाही?
हम्म मग आणि हेल्दी पण आहे ना ते.
मग चांगले राहतात, खात जायचं.
मिरच्या फक्त मिरच्या स्वस्त वाटल्या मला दहा रुपयाच्या पावशर.
हा मिरची सुचते आता.
आता खाली का टाकते भरपूर तू? अय अय.
तर भरायच्याच आहे आता, सगळं भाजीपाला धुवून भरायचं आहे. नाही मी प्रत्येक ठिकाणी भाव कमी केला का हो? हे होते ना.
वांगी कशाला आणले तर कोण खाणार आहे वांगी?
ठीक आहे. अमोल भाऊला वांग आवडतं, त्या दिवशी त्यांनी नाही का काळ्या मसाल्याचं करायला लावलं होतं म्हणून मी घेतलं. म्हटले एका दिवशी भाकरी सोबत खातील. बटाटे थोडेच आणले, एकच किलो घेतले, घरात होते ना ऑलरेडी.
टमाटे घेतले एक किलो, चांगले आहे पण थोडे कचराटच घेतले मीडियम.
बटाटे काय किलो
वीस रुपये किलो टमाटे, बटाटे पण वीस रुपये.
बटाटे?
पंचवीसशे होते पण वीस रुपयाचे घेतले भांडून भांडून. दहा रुपयाचा, दहाचाच ना हो?
हम्म.
तो बी तो पण आता जायची वेळ होती म्हणून.
भाजीपाला पावसामुळे महाग.
हम्म. तरी आम्ही लेट गेलो होतो नाही का, असं दिवसा गेलो असतो तर अजून महाग भेटला असता. बरं बिना पैसे घेतले मग.
चक्की घ्यायची ना ग डांगराच्या ऐवजी चक्की छान.
चक्की आणि डांगर एकच असतं ना?
नाही, डांगर वेगळं आणि चक्की वेगळी छान लागते.
काय फरक असतो?
डांगरासारखीच भाजी करायची. ते गोल राहते बघ छोटी, ती चक्की छान लागते.
हा हा पण ती दिसलीच नाही का हो, ती दिसलीच नाही चक्की.
या इकडे भारी लागते डांगरासारखी.
बीट आणलं, बीट होतं थोडं घरात पण बीट आणलं, मला पण डॉक्टरनी सांगितलं होतं, म्हटलं घेऊ बीट.
बरं झालं बेटा. खात जायचं तू पण किसून ठेवायचं. वरची साल काढायची, एक बीट किसून ठेवायचं म्हणजे शुगर.
हा आणि चांगला राहतो बीटचा ज्यूस पीस केला तर. घरात आलं नव्हतं, म्हटलं आलं घेऊन जाऊ. पंधरा रुप दहा रुपयाचे एक वाटर होता, पंधरा रुपयाचे दोन आणले.
बटाटे घ्यायचे ना एक दोन किलो.
अहो होते घरात बटाटे, मग परत ते नरम पडते म्हणून नाही घेतले. अमोल भाऊंचं डायटिंग चालू आहे, त्याच्यामुळं मग काकड्या अर्धा किलो घेतल्या वीस रुपयाच्या.
गाजर जास्त घ्यायचे ना, गाजर पण छान.
गाजर गाजर अर्धा आहे ते, अर्धा किलो
आता असं बघून वाटतंय.
तू पण खात जाय गाजर आणि सगळ्या भाजीत वापरत जायचं गाजर, असं आपण खात नाही.
गाजर आहे. हे संपलं,
आता असं हां संपलं.
बरं का पूजा?
एवढंच घेतलं आपण.
<laughs> असं बघून वाटतं भाजीपाला विकायला बसले आता.
अरे पण पाचशे रुपयाचं एवढंच झालं.
<laughs> साडेपाचशे रुपयाचं.
हा साडेपाचशे रुपयाचे. हा लिंब घेतले वीस रुपयाचे, दहा रुपयाला पाच होते, वीस रुपयाचे अकरा घेतले, एक एक्स्ट्रा घेतले त्यांच्याकडून. पण मोठे ही साईज, लय बारीक नाही घेतले, निवडून निवडून मोठे मोठे घेतले. आपला भाजीपाला बघितला तुम्ही, इतका एवढा एवढा भाजीपाला खूप जास्त पैसे लागले या भाजीपाल्याला, पाचशे साठ रुपये लागले. आणि दिसतं तर खूप कमी आहे भाजीपाला. आणि भाजीपाल्याच्या व्यतिरिक्त अजून थोडंसं सामान घेतलं. हे बघा, खजूर घेतली आहे खाण्यासाठी मला. त्याच्यानंतर काळे मनुके, पण हे सीडलेस आहे, म्हणजे बिया नाही आहे त्याच्यामध्ये, चांगलं राहतं. दोन तीन मनुके उपाशीपोटी सकाळी खाल्लेले. मग हे एक घेतलं. आणि माझं केसर संपलं होतं ना, मग केसर घेतलं परत एक एक ग्रॅम केसर घेतलं मी. आणि याची किंमत आहे ना बिलवर आहे. माझ्या पप्पांचं ओळखीचं दुकान आहे कोकणे बंधू, तर त्यांनी आम्हाला थोडं होलसेलमध्ये लावलं आहे. गावठी तुपाची बरणी घेतली अर्धा किलो, घरात अर्धाची होती ऑलरेडी, मग अर्धाच घेतली, मग पुढच्या वेळेस मोठी आणता येईल म्हणून. आणि आयुर्वेदिक तेल घेतलं, अभ्यंग तेल म्हणून. याने प्रेग्नन्सीमध्ये स्ट्रेच मार्क्स वगैरे आले तर ते निघून जातात आणि येण्यासाठी पण, म्हणजे येऊ नये याच्यासाठी पण लावतात ते. तर मग हे एक तेलाची बाटली घेतली. इतक्याच वस्तू घेतल्या आम्ही. तर मग कसा वाटला आमचा आठवड्याचा भाजीपाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आहे ना भाजीपाला तर आणलाय, पण भाजीपाला फ्रीजमध्ये स्टोअर करण्याआधी आपल्याला ना प्रत्येक वस्तू धुवून घ्यायची आहे. म्हणजे ॲटलिस्ट काकडी, गाजर, टोमॅटो, बाकीच्या ज्या काही वस्तू आहेत थोड्याफार त्या धुवून घ्यायच्या, कारण गावामध्ये बघितलं तुम्ही खूप गर्दी होती आणि प्रत्येकाचा हात लागतो भाजीपाल्याला, त्याच्यावर पण जंतू असतात, किटाणू असतात. तसं तर आपण वापरण्याआधी परत एकदा धुवून घेतोच, पण मग आणल्यावर पण घरी धुवून कोरडं करून ठेवायचं. तर आता मी इथे एक एक वस्तू धुवून घेते.
सगळा भाजीपाला धुवून सुकत टाकला. त्यानंतर इकडे आई आहे ना सगळा भाजीपाला म्हणजे आपली मेथीची भाजी, शेपूची भाजी वगैरे सगळं निवडत आहे. कारण काय होतं, ऋतुताई सकाळी ऑफिसला गेल्यानंतर मग आम्ही दोघीच असतो घरी स्वयंपाक वगैरे करायला आणि त्या मला भाजी वगैरे बनवण्याला हेल्प करत असतात आणि मग वेळ पण नसतो, त्यामुळे ते सगळा भाजीपाला निवडून ठेवत आहे. चला आता भाजीपाला आणला, तो स्वच्छ धुवून तो सुकायला ठेवलेला आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर इथे तुम्ही बघताय मी इथे शेवगाची शेंगा मस्त चिरून उकडायला ठेवलेली आहे. दाखवा ना जवळ. हां, तर शेवगाच्या शेंगामध्ये खूप जास्त कॅल्शियम असतं. सध्या अमोल भाऊ पण डायटिंगवर आहे आणि कॅल्शियम तर सगळ्यांनाच भेटलं पाहिजे.
त्याच्यात सगळं असतं कॅल्शियम, खूप काय काय असतं त्याच्यामध्ये.
हां, कॅल्शियम असतं, खूप सारे मिनरल्स, विटॅमिन्स असतात.
सगळ्यात शक्तिशाली.
सगळ्यात शक्तिशाली, सगळ्यात पॉवरफुल शेवगा असते. आमच्या घरामध्ये दर दर चार दिवसातून एकदा शेवगा बनतेच. म्हटलं चला आता एवढा इतका भाजीपाला आणला, काहीतरी छान बनवू म्हणून शेवगाची भाजी इथं करायची आहे. तर शेवगा उकडतोय, इकडे भात लावलाय कुकरमध्ये आणि इथं तेल तापत ठेवलंय. आज आईंना ना कुरडई खायचं मन झालंय, म्हटलं मस्त गरम गरम कुरड्या करू. बाहेर पाऊस पडतोय आणि आम्ही आज पावसात भाजीपाला केलाय. मिस्टर तर इतके वैतागले होते माझ्यासोबत येऊन, मी त्यांना पायी पायी चालवलं भर पावसामध्ये. आणि काय झालं माहिती का, घरातून निघताना ना मी त्यांना बोलली होती की छत्री घ्यायची का पाऊस आला तर, ते म्हणे नाही अगं पाऊस नाही येणार, उघडलेलं आहे. आणि तिथे गेलो आणि दहाच मिनिटात पाऊस आला. त्यांची थोडी चिडचिड झाली.
तुझीच नजर लागली.
हा, <laughs> माझी नजर नाही लागली, मला असं आधीच कळालं की पाऊस येणार आहे. मी म्हणत होती की घेऊ छत्री, पण मग ठीक आहे जा, चला आता घरी आलो आम्ही सुखरूप. आणि आता मस्त गरम गरम कुरडई, <laughs> पावसातून भिजलो नाही जास्त असं म्हणायचंय मला.
सुखरूप म्हणजे आपण काय आहे.
आता मस्त कुरडई तळते आणि आज ना थोडंसं पिठलं पण करायचंय तव्यावर, मस्त सुख आपलं गावरान स्टाईल पिठलं करायचंय. तर भाकर करायची मस्त पिठलं भाकर कुरडई, मस्त मेन्यू आहे आजचा. तर ब्लॉग स्किप न करता बघत राहा. मी बोला आम्ही बोलायला लागलो का लगेच कुकर शिट्टी वाजवायला चालू करतो. तो म्हणतो मला पण बोलू द्या. आपल्या शेवग्याच्या शेंगा पण उकडल्या होत्या. माझं भात, चपाती आणि ते सगळं करून झालं होतं. त्यानंतर फक्त भाजी टाकायची होती, तर आई भाजी टाकणार होत्या त्यांच्या हाताने, कारण मिस्टरांना त्यांच्याच हातची भाजी आवडते. मग त्यानंतर त्यांनी भाजी टाकली, भाजी वगैरे झाली. मी त्यानंतर पिठलंही केलं. पिठलं केल्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो. त्यानंतर ऋतुताई आणि अमोलभाऊ बाहेर गेले होते, ते नंतर भरपूर उशिरा आले आणि मग सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. चला आता आजचा ब्लॉग इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.